मिस्टर होम्सने अशा कोणत्या बाबी नोंदवून ठेवल्या होत्या? तो मृत व्यक्ती कोण होता? लॅस्ट्रेडचे अंदाज किती खरे आणि किती खोटे ठरणार? होम्सला ती तार नक्की कुणाला पाठवायची होती आणि त्यासाठी तो इतका घाई का करत आहे? ह्या प्रश्नांची उत्तरे ह्या भागामध्ये मिळतात का ते बघूया आणि आजची कथा सुरू करूयात. मिस्टर होम्सने अशा कोणत्या बाबी नोंदवून ठेवल्या होत्या? तो मृत व्यक्ती कोण होता? लॅस्ट्रेडचे अंदाज किती खरे आणि किती खोटे ठरणार? होम्सला ती तार नक्की कुणाला पाठवायची होती आणि त्यासाठी तो इतका घाई का करत आहे? ह्या प्रश्नांची उत्तरे ह्या भागामध्ये मिळतात का ते बघूया आणि आजची कथा सुरू करूयात. होम्सनं ती अख्खी संध्याकाळ आमच्या लाकडं ठेवायच्या खोलीमध्ये रचून ठेवलेल्या जुन्या वर्तमानपत्रांच्या फाईल्स चाळण्यात घालवली. तो जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याची मुद्रा विजयी दिसत होती. पण आपल्या शोधाविषयी तो आम्हा दोघांपैकी कुणालाही काही बोलला नाही. माझ्यापुरतं बोलायचं झालं तर या गुंतागुंतीच्या प्रकरणामधील वेगवेगळ्या बाबींचा त्यानं लावलेला छडा आणि त्याची पद्धत मी प्रगतीच्या प्रत्येक पायरीनुसार नोंदवून घेत होतो. तथापि मला अद्यापही आमचा नक्की उद्देश काय आहे हे समजलेलं नव्हतं. मात्र हा भयंकर गुन्हेगार उरलेल्या दोनपैकी एका पुतळ्यावर हल्ला करणार याचा अंदाज होम्सनं बांधला असल्याचं माझ्या लक्षात आलं होतं. त्यापैकी एक पुतळा चिसविकला असल्याचंही मला आठवलं.
आमच्या प्रवासाचा उद्देश त्या गुन्हेगाराला रंगेहात पकडणं हाच होता याबद्दल काही संशय नव्हता. माझ्या मित्रानं धूर्तपणानं सायन दैनिकामध्ये चुकीची बातमी देऊन या चोराला मनमानी करायची जणू मुभा देऊन गाफील केलं होतं. त्याबद्दल मला माझ्या मित्राचं खूप कौतुक वाटतं. होम्सनं जेव्हा माझं रिव्हॉल्वर सोबत घ्यायला सुचवलं तेव्हा मला बिलकुल आश्चर्य वाटलं नाही. त्यानं स्वतःचं आवडतं शस्त्र म्हणजे त्याचा चामड्याचा चाबूक सोबत घेतला. अकरा वाजता आमच्या दाराशी चारचाकी गाडी उभी होती. त्यातून आम्ही हॅमरस्मिथ पुलाच्या पलीकडच्या भागामधल्या एका ठिकाणी गेलो. इथे ड्रायव्हरला वाट पाहत थांबायला सांगण्यात आलं. थोडंसं चालत गेल्यावर आम्ही एका निर्जन रस्त्यावर पोहोचलो. इथे दोन्ही बाजूंना अनेक सुंदर घरं आपापल्या स्वतंत्र वाडीत वसलेली होती. रस्त्यावरच्या दिव्याच्या उजेडामध्ये आम्ही एका बंगल्याच्या प्रवेशद्वारावरचं लॅबर्नम विला हे नाव वाचलं. घरातले कुटुंबीय बहुतेक झोपायला गेले असावे, कारण बागेच्या वाटेवर अंधुक प्रकाश टाकणारा मुख्य प्रवेशद्वारावरचा एक मिणमिणता दिवा सोडल्यास इतरत्र सर्वत्र अंधार होता. बंगला आणि रस्त्यामध्ये एक लाकडी कुंपण होतं. त्याच्या आतल्या बाजूला पूर्ण काळोख होता. आम्ही तिथंच दबा धरून बसलो. बराच वेळ वाट पाहावी लागणार आहे असं वाटतंय, होम्स कुजबुजला. पाऊस पडतो ही एक नशिबाचीच कृपा. वेळ घालवण्यासाठी धूम्रपान करण्यासाठीही आपण इथून हलू शकत नाही. तसंही बघायला गेलं तर आपण इतका त्रास घेतल्यानंतरही आपल्या हाती काहीतरी गवसण्याची संधी दोनमधून एक इतकंच आहे.
पण होम्सला वाटलं होतं तितका वेळ आम्हाला टेहळणी करावी लागली नाही. आमचं वाट पाहणं अचानक एकदम वेगळ्याच पद्धतीनं संपून गेलं. क्षणभरामध्ये आम्हाला कसलीही चाहूल न लागता बागेचं प्रवेशद्वार उघडलं आणि तिथून एक चपळ काळी आकृती एखाद्या माकडासारखी झरझर चालत बागेच्या रस्त्याकडं जाताना दिसली. दरवाजामधून पडलेल्या त्या प्रकाशामधून ती आकृती पुढे जाताना आणि घराच्या काळोखामध्ये गायब होताना आम्ही पाहिली. बराच वेळ पूर्ण शांतता होती. आम्ही आमचे श्वास रोखून थांबलो होतो. नंतर आमच्या कानात एक हळूवार कुईंग कुईंग असा आवाज ऐकू आला. कोणीतरी खिडकी उघडली जात होती. मग तोही आवाज थांबला आणि परत एकदा अगदी नीरव शांतता पसरली. तो माणूस नक्कीच घरामध्ये इकडे तिकडे फिरत होता. आम्हाला अचानक आतमध्ये कंदिलाचा उजेड दिसला. तो जे काही शोधत होता ते तिथे नव्हतं, म्हणून त्यानं दुसरीकडे उजेड टाकून पाहिलं. नंतर परत आणखी दुसरीकडे उजेड टाकला. आपण त्या उघड्या खिडकीजवळ जाऊ आणि त्यानं बाहेर उडी मारली की त्याला ताब्यात घेऊ, लेस्ट्रेड कुजबुजला. पण आम्ही काही हालचाल करायच्या आधी तो माणूस परत बाहेर आला होता. तो पुन्हा त्या दिव्याच्या प्रकाशामधून जात असताना त्यानं हातामध्ये काहीतरी पांढरं धरलं असल्याचं आम्हाला दिसलं. त्यानं गुपचूप इकडं तिकडं नजर टाकली. नंतर तो आमच्याकडं पाठ करून उभा राहिला. हातातलं ओझं त्यानं खाली ठेवलं आणि नंतर लगेचच आम्हाला एका हातोड्याचा खट आणि पाठोपाठ असेच आवाज ऐकू आले.
तो माणूस स्वतःच्या कामामध्ये इतका गुंगून गेला होता की आम्ही हिरवळीवरून चालत येत असल्याची चाहूल त्याला लागली नाही. एखाद्या चित्त्यासारखी होम्सनं त्याच्यावर पाठीमागून झडप घातली आणि मी आणि लेस्ट्रेडनं ताबडतोब त्याचे दोन्ही हात पकडून त्याला बेड्या घातल्या. त्यानं आमच्याकडे पाहिल्यावर त्याचा कुरूप, गलिच्छ, निस्तेज आणि वेडावाकडा चिडका चेहरा आमच्याकडे रागारागानं बघत असलेला दिसला. हाच तो आम्हाला मिळालेल्या फोटोमधला माणूस हे मला समजलं. पण होम्सचं लक्ष आमच्या कैद्याकडे नव्हतंच. उंबरठ्याशी बसून तो या माणसानं घरामधून उचलून आणलेल्या वस्तूचं अतिशय बारकाईनं निरीक्षण करण्यामध्ये गुंतला होता. हा देखील आम्ही सकाळी पाहिला होता तसाच नेपोलियनचा अर्धपुतळा होता आणि त्याचे तसेच तुकडे झाले होते. होम्सनं प्रत्येक तुकडा उजेडाखाली धरून काळजीपूर्वक पाहिला. पण तो देखील प्लास्टरच्या इतर तुकड्यांसारखाच होता. त्याचं हे निरीक्षण संपत असताना दिवाणखान्यामध्ये दिवे लागले. दरवाजा उघडला गेला आणि सदरा व विजार परिधान केलेला उत्साही गोबरा घरमालक बाहेर आला. मिस्टर जोसिया ब्राऊन, बरोबर ना? होम्स म्हणाला. होय सर. आणि तुम्ही खात्रीनंच मिस्टर शेरलॉक होम्स आहात ना? तुम्ही जलद संदेशवाहकाकडून पाठवलेली तार मला मिळाली. तुम्ही जसं सांगितलं होतं तसंच मी अगदी तंतोतंत केलं. प्रत्येक दरवाजा आम्ही आतून बंद करून घेतला आणि काय घडतंय याची वाट पाहत राहिलो. तुम्ही या हरामखोराला पकडलेलं बघून बरं वाटलं. मला वाटतं तुम्ही आतमध्ये येऊन जरा चहा नाश्ता घ्यावा.
पण पकडलेल्या माणसाला सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी लेस्ट्रेड फारच अधीर होता. म्हणून काही मिनिटातच आमची गाडी बोलावली गेली आणि आम्ही चौघजण लंडनकडं परत निघालो. आमच्या कैद्यानं एक शब्द देखील उच्चारला नाही. मात्र आपल्या केसांच्या झिपऱ्यांमधून आमच्याकडे तो तिरक्या नजरेनं सतत बघत होता. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यावर आम्हाला एवढं समजलं की तपासणी केल्यावर त्याच्यापाशी थोडेफार शिलिंग आणि मुठीवर रक्ताचे ताजे डाग असलेला एक लांबलचक सुरा एवढंच सामान मिळालं. हे ठीक आहे, लेस्ट्रेड आम्ही निघत असताना म्हणाला. आमचा इन्स्पेक्टर या सर्व लोकांना ओळखतो. तो याचं नाव नक्की सांगेल. माफियाशी संबंध असलेलं माझं गृहीतक बरोबर ठरलं हे तुम्हाला समजेलच. पण तरीही मिस्टर होम्स, मी तुमचा अतिशय आभारी आहे. ज्या निष्णातपणे तुम्ही त्याला आपल्या ताब्यात घेतलं त्याला खरंच तोड नाही. मात्र मला हे सगळं व्यवस्थित समजलेलं नाही. मला वाटतं आता आणखी काही समजावत वगैरे बसायला खूप उशीर झालेला आहे, होम्स म्हणाला. त्याखेरीज अजून एक दोन तपशील असे आहेत जे अद्यापही पूर्ण मिळालेले नाहीत. तो उद्या सकाळी सहा वाजता माझ्या घरी आला तर मला वाटतं या अख्ख्या भानगडीचं संपूर्ण आकलन अजूनही झालेलं नाही हे मी त्यांना दाखवू देऊ शकेन. या खुलाशामुळे ही घटना गुन्ह्यांच्या इतिहासामध्ये एकदम अस्सल ठरणार आहे. वॉटसन, मी कधीकाळी तुला माझ्या या छोट्या कामगिऱ्या लेखांकित करायची परवानगी दिलीस तर तू तुझी पानं या नेपोलियन्सच्या अर्धपुतळ्यांच्या अनोख्या साहसानं चांगलीच रंगवशील हे मला आत्तापासूनच दिसतंय.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी लेस्ट्रेड आम्हाला भेटला तेव्हा त्यानं या संबंधित कैद्याबद्दल आम्हाला बरीच माहिती दिली. होम्सने कोणता शोध लावला होता? वॉटसनचा अंदाज खरा ठरतो का? ती काळी आकृती कुणाची होती? अजूनही होम्सला कोणते तपशील मिळवणे बाकी होते? लेस्ट्रेडने होम्सला कोणती माहिती दिली होती? ह्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आणि कथेचा पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.